अंबरनाथमध्ये हॉटेलच्या सॉसमध्ये चक्क मेलेल्या माशा आढळल्यात पाईपलाईन रोडवरील फाय के हॉटेलमध्ये हा धक्कादायक प्रकार खटला आहे यानंतर हॉटेल कर्मचाऱ्यांनी आपल्याशी अरेरावीची भाषा केल्याचा आरोप केला केलाय अंबरनाथला राहणारे ॲडव्होकेट महेश बाळूंज यांच्या मुलीचा वाढदिवस असल्यानं तेवीस मे रोजी ते परिवारासह काटाई पाईपलाईन रोडवरील फाय के हॉटेलमध्ये गेले होते तिथे खाद्यपदार्थांसोबतच त्यांनी सॉस मागवला हा सॉस प्लेटमध्ये ओतताच त्यांना धक्का बसला कारण त्यात एक नवे तर अनेक मेलेल्या माशा होत्या याबाबत त्यांनी हॉटेल कर्मचाऱ्यांकडे तक्रार केली असता त्यांनी आरेरावेची भाषा केली असा महेश वाळूंज यांचा आरोप आहे तसंच याबाबत पोलीस तक्रार करण्याचा इशारा वाळूंज यांनी देताच तुम्ही कशाला पोलीस ठाण्यात जाता पोलीस इथेच बसलेत असं म्हणत दमदाटी केली असा महेश वाळूंज यांचा आरोप आहे या सगळ्या प्रकरणानंतर महेश वाळूंज हे बिल भरून परिवारासह दुसऱ्या हॉटेलला गेले मात्र या सगळ्या प्रकरणात आता या फाय के हॉटेलवर कारवाई व्हावी यासाठी कायदेशीर लढाई लढणार असल्याचा इशारा महेश वाळूंज यांनी दिला आहे दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी माझ्या मुलीचा वाढदिवस असल्यामुळे मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन हॉटेल फाय के अंबरनाथ या ठिकाणी जेवणासाठी गेलो होतो तिथे जेवणाची ऑर्डर दिली काही वेळाने जेवण आलं त्या जेवणामध्ये पनीरचे काय आयटम आम्ही मागवले होते पनीरसोबत सॉस खा खात असताना त्या सॉस बाटलीतून आम्ही ताटामध्ये घेतला तर ता त्यामध्ये सॉससोबत काही माशा आणि कीटक पदार्थ आढळण्यात आले याची तक्रार आम्ही तिथल्या हॉटेल मॅनेजमेंटकडे केली असता त्यांनी अतिशय आमच्यासोबत आरेरेवीची भाषा केली तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता आमच्या खूप मोठ्या ओळखी आहेत हॉटेल व्यवस्थापनाची आरेरावीची मगरुरीची भाषा ही वाढतच चालली होती त्याचवेळेस मी माझा लहान भाऊ विष्णू याला बोललो अरे विष्णू जाऊ दे आपण एक काम करू पोलीस स्टेशनला जाऊ आणि पोलीस कंप्लेंट करूया तर त्यावेळेस तिथला जो मॅनेजर होता तो म्हटला अरे तुम्ही कशाला पोलीस स्टेशनला जाता इथेच पोलीस बसलेले आहेत ना इतकी त्यांची मगरुरीची भाषा होती मी माझं संपूर्ण कुटुंब अतिशय भयभहीत झालो त्यानंतर मी माझं तिथे बिल जे होतं ते बिल पेड केलं आणि आम्ही मी माझ्या कुटुंबाला घेऊन निघून दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही जेवण केलं मी कायदेशीररित्या लढाई लढणार आहे त्या हॉटेलविरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मी करतो दरम्यान या प्रकरणात आता या हॉटेलवर एफडीए कडून एकडून सुमोटोने काही कारवाई केली जाते का हे पाहावं लागणार आहे या सगळ्यात फायके हॉटेल व्यवस्थापनाने मात्र माध्यमांसमोर अद्याप त्यांची बाजू मांडलेली नाही डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राइब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज